दहावी आणि बारावीच्या परीक्षेत अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाऊ नये यासाठी त्यांची पुरवणी परीक्षा घेण्याचा निर्णय शिक्षण विभागानं घेतलाय. गेल्या 2 वर्षांपासून ही प्रक्रिया राबवण्यात येते आहे. नुकत्याच लागलेल्या दहावी बारावीच्या निकालामध्ये अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी 16 जुलैपासून पुरवणी परीक्षा घेण्यात येणार आहे. बारावीची परीक्षा 16 जुलै ते 8 ऑगस्ट आणि दहावीची पुरवणी परीक्षा 16 ते 30 जुलै या कालावधीत होणार आहे.
दहावी आणि बारावीच्या परीक्षेत नापास झालेल्या विद्यार्थ्यांना पास होण्याची आणखी एक संधी मिळाली आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत दहावी बारावीची पुरवणी परीक्षा 16 जुलैपासून सुरू होणार आहे. बारावीची पुरवणी परीक्षा 16 जुलै ते 8 ऑगस्ट आणि दहावीची पुरवणी परीक्षा 16 ते 30 जुलै या कालावधीत होणार असल्याची माहिती राज्य शिक्षण मंडळानं दिली आहे. राज्य शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, Kolhapur, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत दहावी बारावीच्या पुरवणी परीक्षेची लेखी परीक्षा होणार आहे. त्यासाठी दहावीची प्रात्यक्षिक, श्रेणी, तोंडी आणि अंतर्गत मूल्यमापन परीक्षा 16 ते 30 जुलै दरम्यान होणार आहे. तर बारावीची प्रात्यक्षिक, श्रेणी, तोंडी आणि अंतर्गत मूल्यमापन परीक्षा 16 जुलै ते 3 ऑगस्ट या कालावधीत होणार आहे. तसंच बारावीच्या माहिती तंत्रज्ञान, सामान्य ज्ञान विषयाची परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं 7 आणि 8 ऑगस्टला होणार आहे. पुरवणी परीक्षेचं विषयनिहाय सविस्तर वेळापत्रक मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर सोमवारपासून उपलब्ध होणार आहे, असंही शिक्षण विभागानं जाहीर केलंय.